हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण चर्चा करतो खरं तर प्रभारी तालुका अध्यक्ष ठाकरे गटाने बाजीराव दळवी यांची नियुक्ती झाली. उत्तम कोळंबेने राजीनामा दिला का? त्यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा काही दिवसापासून सुरू आहे. म्हणून मुद्दा असा आहे की मग उत्तम कोळंबे यांच्या हातामध्ये काय लागलं, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, ते आमदारांच्या जवळचे होते, मित्र होते किंवा त्यांच्यासोबत होते. त्यांच्यावर त्या काळामध्येही आरोप झाले की आमदारांच्या जवळ, मग शिंदे मग ठाकरे गटामध्ये प्रामाणिक तालुकाध्यक्ष काम केलं. मूळ मुद्दा असा आहे की मग उत्तम कोळंबे यांच्या हातामध्ये काय लागलं? त्यांनी प्रामाणिक काम केलं, पक्ष संघटना नेण्याचे काम केलं, पक्ष पैसे वगैरे या सगळ्या गोष्टी जर बाजूला सारत एक बैठक घेतलं, नियोजन करणार केलं. उत्तम कोळंबे संघटनेत काम करणारा किंवा फॉर्मॅलिटी म्हणणारा एक नेता आहे आणि व्यापक दूरदृष्टी म्हणा किंवा आपण जर म्हटलं राजकारणामध्ये दिलदारपणा, याच्यामध्ये प्रगल्भता त्यांच्यामध्ये पण जाणवते. त्यामुळे उत्तम कोळंबेसारखा नेता ठाकरे गटात नाराज करण्याची गरज काय होती? त्यांचं काही चुकलं का? ठाकरे गटात चुकलं का? हे त्या काळामध्ये आपल्याला समजून येईल. मूळ मुद्दा असा आहे की उत्तम कोळंबे हे काम करणारे नेते होते, पक्षामध्ये प्रामाणिक काम केले. ज्यावेळेला सगळे लोक निघून गेले किंवा काही अर्थकारणामुळे आमदारांसोबत गेले, काही पैशासाठी गेले, काही पदासाठी गेले, काही मुख्यमंत्री त्यांचा होते, पण मात्र उत्तम कोळंबेने अशा परिस्थितीमध्ये ठाकरे गट सांभाळला, नितीन सावंतांना एनर्जी दिली, ताकद दिली. अशा वेळेला आता ते बाहेर पडतायत का? मग त्यांचं घुसमट झाली का? मग ते का राजीनामा दिला किंवा त्यांना द्यावा लागला? याची उत्तरं आगामी काळामध्ये आपल्याला सापडतील, तेही भूमिका मांडतील योग्य वेळेला. मूळ मुद्दा असा आहे की उत्तम कोळंबेंसारख्या माणसाला ठाकरे गटाने सोडायला आवश्यकता होती की ठीक आहे, त्यांचे काय वाद असतील किंवा त्यांचे आरोप असतील किंवा त्यांनीच स्वतःपुरती संघटना कौशल्य संघटना बांधली असेल किंवा ते स्वतः हँडल करत असेल, स्वतःलाच नेता म्हणून मानत असतील, हे एक ठीक आहे. परंतु त्यांनी त्या काळामध्ये शिंदेच्या शिवसेनेत न जाता ते ठाकरे गटासोबत राहिले. आज ते बाजूला जात आहेत, बाजूला सारतायत की बाजूला जात आहेत हे आपल्याला समजेल. मग त्यांच्या हातामध्ये काय लागलं? कारण त्यावेळी जर महेंद्र थोरवेंना साथ दिली असती तर आज त्यांची ताकद वाढली असती. बाबा बघा, मी तुमच्यासोबत आहे. अर्थात ठीक आहे, तिकडे पण समजा काय आलोबेल नाही आहे शिंदे गटामध्ये फार. आता मात्र अशी परिस्थिती निर्माण झाली की मग शिंदे गट की ठाकरे गट. मग शेवटी तिथे गेले तर ते म्हणजे तुम्ही आता लेट आलं, मी आमदार झालो आहे, मग तुम्ही आता येऊन काय फायदा, मला त्या काळामध्ये जवळ होईल, असे आमदार म्हणतील.
मग उत्तम कोळंबे यांच्या हातामध्ये काय लागलं हाच सगळा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा वेळेला मग त्यांचं काय चुकतंय का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. मग उत्तम कोळंबे असं का निर्णय घेत आहेत, काय नेमकी त्यांच्या मनामध्ये आहे का, त्यांना का जावं लागतं, किंवा अजून तरी त्यांनी भूमिका म्हटले नाही मी शिंदे गटात जाणार किंवा, पण ही परिस्थिती त्या कुणामुळे निर्माण झाली हाही महत्त्वाचा मुद्दा. त्यांना जावं लागतं का त्यांना घालवतायत याचंही राजकारण येत्या काळामध्ये दिसेल. पण उत्तम कोळंबे यांच्या हातामध्ये काय लागलं हाच महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. मात्र पक्ष जर उत्तम कोळंबेंनी सोडलं याचा फटका ठाकरे गटाला होऊ शकतो, कारण शेवटी ज्या पद्धतीने राजकारण करायचं किंवा ज्या संघटन कौशल्य चालवायचं किंवा सगळ्या राजकीय रणनीती खेळली, भेटी गाठी, प्लॅनिंग हे करण्यामध्ये उत्तम कोळंबे होते. गेल्या टर्ममध्ये आमदार महेंद्र थोरवेंना निवडून आणण्यात उत्तम कोळंबे यांचा वाटा होता, हेही विसरता चालणार नाही आहे. मूळ मुद्दा असा आहे, उत्तम कोळंबे यांच्या हातामध्ये काय लागलं याचं आत्मपरीक्षण आता करण्याची वेळ त्यांना आणि ठाकरे गटाला आली, हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.